गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. सर्वांना सच्चिदानंद स्वरूप परमात्म्याला माझा नमस्कार आहे. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, दत्त. विकल्प न उठणे समाधी, मर्यादा गुण योग सत्यते. आपल्यामध्ये अनेक विकार, विषय, विकल्प असे उठत असतात. ते विकल्प थांबले पाहिजे खऱ्या अर्थाने, आणि थांबले तर खऱ्या अर्थाने त्या स्वरूपात आपण आहोत. पण आपले थांबतच नाही. आपल्या इच्छा, आकांक्षा, मागणं त्याच्यावर स्वतःच असते. देवा तुम्हाला हे दे, देव मागतो आणि देतो असं नाही. आपल्या अंतर्मनातच आपण त्या स्वरूपाला पाहणं, त्याने एवढं मोठं शरीर दिलं आपल्याला, त्याची समज होणं खरं महत्त्वाचं आहे. आणि ती समज येण्यासाठीच खरा आपल्यामध्ये विकल्प उठून द्यायचा नाही. जसे विकल्प उठतील त्याच्याकडे समाधी कशी असेल? समाधीस्थ म्हणजे काय? एकही विचाराचा विकल्प अवगुणाचा उठत नाही, ती उत्तम समाधी. त्याला काय समाधी म्हणजे डोळेच मिटले पाहिजे, ध्यानस्थ बसला पाहिजे असं काही नाही. तर विचाराने खऱ्या अर्थाने आपण चांगलं असलं पाहिजे, त्या विचारात राहिलं पाहिजे आणि सतत त्या विचारात राहून तसं जगलं पाहिजे, ती उत्तम समाधी सांगितली. तर मर्यादा गुण योग सत्य, आपली मर्यादा आपण फार सांभाळली पाहिजे. मी मनुष्य आहे तर मी कसा असला पाहिजे, माझा विचार काय असला पाहिजे, त्याचं चिंतन आपण सतत सतत करणे. आणि आपला जो मन आहे तो इतका धावत असतो, धावत असतो. मन हा चपल आहे. मन हे खरं मूळ स्वरूप समर्थ रामदास स्वामींचा मना सज्जना, असा मन हा सज्जन आहे. त्या मनाला सज्जन म्हणून त्या विचारात ठेवता आलं पाहिजे. आपण ठेवत नाही मनाला व्यवस्थित. मन हा राजा आहे. सगळा इंद्रियाचा खरा सरकार कोण असेल तर मन आहे, सरकार आहे तो. मग सरकारने कशी प्रजा ठेवली पाहिजे? आपले मन इंद्रिय, ज्ञान इंद्रिय, कर्म इंद्रिय, चित्त आणि मन आणि बुद्धी हे मनाच्या हातात आहे सगळं. चपल मन आहे, त्याला त्या मनाला व्यवस्थित बांधलं आपण तर खऱ्या अर्थाने त्या परमार्थाशी एकरूप आपण सहज होऊ आणि त्या स्वरूपात राहता आलं पाहिजे. ते उत्तमातला उत्तम परमार्थ सांगितलं आहे. आपल्या स्वरूपात आपण कसं राहता येईल? आपण राहत नाही. आपल्याला दिसतात ते उठतात, ते आपल्यातले मनातले भाव, ते विकल्प आणि विचार उठतात, ते फक्त त्या दुसऱ्या स्वरूपाकडे, आपल्या स्वरूपाकडे आपण लक्ष देत नाही. आपल्या स्वरूपाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपल्या स्वरूपाची ओळख आपल्याला करायची असेल तर आपल्यामध्येच सगळं आहे हे पाहता आलं पाहिजे.
आपल्यामध्येच पाहून, आपल्यामध्येच ते स्वरूप पाहून त्या स्वरूपाला धन्य आपण केलं पाहिजे. आपण आपल्या स्वरूपाला पाहत नाही आणि आपल्या स्वरूपालाच खरी ओळख होत नाही. का होत नाही? तर आपल्यातले जे विकल्प जे आहेत ते उठतात, त्याच्यामुळे आपलं स्वरूप कळत नाही. आणि विकल्प न उठणे ही उत्तम समाधी आहे. मर्यादा गुण योग सत्य आहे, ती मर्यादा योग्य सत्य आहे, ते आपण जाणलं पाहिजे. अहम ब्रह्मास्मी, मीच तो ब्रह्मस्वरूप आहे. चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम, मीच तो स्वरूपानंद शिवोहम आहे. तो खरा मूळ आध्यात्मिक हे आहे. शराशरात व्यापलेला जो परमार्थ आहे, परमेश्वर आहे, तो माझ्यामध्येच आहे. ही जागृती खऱ्या होणे फार महत्त्वाचं आहे. आपल्याला ते होत नाही ना, त्याच्यामुळे तो स्वरूप आपल्याला कळत नाही. कधी कधी आपल्याला काटा लागला तर आपल्याला लगेच समजते हे काटा लागला, आपण सुई घेऊन ते काट्याला काढतो. हे क्रिया समजते, पण आपल्या अंतर्मनातले काय कळत नाही. माझा मन कुठे धावतो, माझा मन कुठे शिस्त ठेवत नाही, त्याला आपण थांबवता आलं पाहिजे. ते आपल्याकडेच आहे सगळं. आपण मनाला बांधलं तर व्यवस्थित सगळं होते, म्हणून मनाला बांधायचं आहे. मनाला विकल्प न उठणे हे उत्तम मूळ समाधी आहे आणि ही खरी जीवनातला मर्यादा गुण आहे. तो सत्याकडे आपण घेऊन गेलो पाहिजे. गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद.